नमस्कार. आपल्या देऊळगाव गाडा या ठिकाणी उद्या शनिवार दिनांक 13/9/2025 रोजी स्थळ विठ्ठल रुक्मिणी मंदिर, देऊळगाव गाडा गावठाण येथे आपण आरोग्य तपासणी व जनजागृती शिबिर आयोजित करत आहोत. प्रीती निगम जोशी या सायंटिस्ट वैज्ञानिक मॅडम तर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. तरी या कार्यक्रमामध्ये आपणास जाणकारांकडून तज्ज्ञ मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. तसेच आजार प्रतिबंधक व आरोग्य जनजागृती व्याख्यान होणार आहे. या व्याख्यानाचा सर्वांनी लाभ घ्यावा. महिलांसाठी व पुरुषांसाठी याच्यामध्ये स्वतंत्र सल्ला असणार आहे. शिबिरात सहभागी झालेल्यांना विशेष आरोग्य सल्ला व सूट या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये CBC तपासणी, थायरॉइड तपासणी, blood sugar, vitamin B12 अशा प्रकारच्या चार तपासण्या होणार आहेत. याची मूळ किंमत 1700 रुपये असून आपल्याला शिबिरामध्ये 600 रुपयामध्ये या योजनांचा लाभ घेता येणार आहे. आपणास जर एक चाचणी करायची असेल तर त्याची फी कमी होईल. तरी देऊळगाव गाडा परिसरातील व शेजारच्या गावांमधील सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्या व सर्वांनी या शिबिरामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.